नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला शनिवारच्या स्पेशल म्हणजे वैजापूर बैल बाजार या इथला व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांची भेट घेऊ, छोटे मोठे जे इथले प्रख्यात असे व्यापारी असतील मित्रांनो, त्यांची पण माहिती घेऊ. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करचं बटन जर तुम्हाला जर माहीत नसणार मित्रांनो, कोणाला पण विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कारण की कसं आहे, तसंच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत असतील मित्रांनो. तसं बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड आहे, हिची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, संपूर्ण जोड आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे. हा तुम्हाला स्पेशल म्हणजे वैजापूरच्या बैल बाजारात दाखवतोय मित्रांनो. काय किंमत आहे दादा हिची?
60,000.
60,000 आहे का? चालू आहे कामाला? कामाला गाळा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
हा.
आहेच आहे का? नाव काय तुमचं?
मुन्ना.
मुन्ना बारेला क्या? मोबाईल नंबर आहे मुन्ना दादा?
मोबाईल नंबर 8975
897551 2924 का?
2924.
तर शेतकरी बांधवांनो, मुन्ना भाऊ बारेला आहे. शेतकरी ना मुन्ना दादा तुम्ही? कुठले राहणार आहे?
वरला.
वरलाचे आहे का? तर शेतकरी बांधवांनो, किती 60,000 किती किंमत सांगितली? 60,000 रुपये किंमत आहे मित्रांनो ही बैलजोडीची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मुन्ना भाऊ बारेला वरला गावाचे शेतकरी मित्रांनो, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड बघा मित्रांनो, एक रिंगी आणि पूर्ण एक शिंगी जोड आहे मित्रांनो. खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना, कारण की आदिवासी भागातील शेतकरी असतात मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही. तसं जिथले जे छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी असतील मित्रांनो, त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतोय. काय किंमत याची भाऊ?
70,000.
70,000 आहे का? चालू आहे कामाला? किती दात आहे? दादाला पूर्ण झालं आहे का? माडवी का गावठी आहे? गावठी बैल आहे का? जास्त करून इथं गावठी जास्त असतात बैलजोड्या. तर आजच्या बाजार कसं वाटतं तुम्हाला?
भरपूर आहे बाजार.
बाजार एकदम फुल भरलेला आहे.
फुल आहे, तेज आहे.
तेजी चालू आहे का बाजारला? असं आहे का मित्रांनो? बघू शकता तुम्ही, बाजाराला एकदम तेजी वगैरे चालू आहे. 70,000 रुपये किंमत सांगायची जोडीची. बघा मित्रांनो, मोबाईल नंबर तुमचा?
नगर पुरा बुकडा मा 9294 77 94 03.
9294 7794 03. नाव काय तुमचं?
जगदीश.
जगदीश बारेला का पावरा?
पावरा.
पावरा क्या? कुठले कुठले राहणार आहे?
बाकरली.
काकरलीचे आहे का मित्रांनो? जगदीश भाऊ बारेला यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून जोडी खरेदी करू शकता, कारण की 60-70 हजार रुपये किंमत सांगायची आहे. बघा मित्रांनो, तसंच जे काही शेतकरी व्यापारी असतील मित्रांनो, त्यांच्या पण जोड्यांची तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जिथं काही असे व्यवहार चालू असतील मित्रांनो, त्यांची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हे असे पण बैल आलेले असतात इथं वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. चांगले बैल आहे मित्रांनो. बघा, किती किंमत आहे याची भैया? किंमत काय आहे इसकी? किंमत काय याची?
90,000.
90,000 आहे का? चालू आहे काम में?
चालू है सब.
एकदम गाडी वगैरे गॅरंटी काय? असं काय मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बैलगाडीची गॅरंटी देत आहे. गावठी क्या बैल? ऐसा घर के बैल आहे अपने? शेतकरी हो क्या?
हाँ.
कुठले राहणार आहे?
रांजणगाव.
रांजणगाव. असं कुठं आलं गाव?
ये दुकान के बाजू में.
MP में क्या मतलब? मित्रांनो, MP व्यापार शेतकरी आहे मित्रांनो. 90,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये होईल कमी जास्त? पैसों में कम ज़्यादा हो जाएगा लेने देने में? हा, असं का? नाव काय तुमचं? चल्लो बारेला क्या? मोबाईल नंबर आहे? बोलो. नाही, याद नाही होय. मित्रांनो, मोबाईल नंबर आहे त्यांच्याकडे, पण मोबाईल नंबर त्यांना आठवत नाही आहे. बघू शकता तुम्ही. जर खरेदी करायची असेल, 90,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ही पण एक जोडी मित्रांनो, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही.
चलो चल रे काम.
क्या किंमत है भैया रे? कीमत क्या है इसकी?
1.20.
1,20,000 है क्या? कितने दांत है भैया?
दांत में पूरा ही जाए.
दांत में पूरा हो जाएगा क्या?
हाँ.
ऐसा है क्या? माळवी क्या?
हाँ, मालवी.
मालवी बैल आहे.
हाँ, मालवी.
मित्रांनो, माळवी बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दाताला पूर्ण झालेले आहे.
हा, पूर्ण झालं.
नाव काय तुमचं?
नाम गुलाब सिंग.
गुलाब सिंग पावराच्या?
हाँ.
गुलाब सिंग पावरा आहे. मोबाईल नंबर आहे गुलाब सिंग दादा?
नहीं, नंबर ते है नहीं अपने.
नंबर आहे पण याद नाही आहे का?
हाँ, याद नहीं.
असं आहे का दादा?
नंबर देऊ का?
हा, बोला तर.
90 39 50 42 97.
90 39 50 42 97. किती किंमत सांगितली? 90,000 का?
उनके कीमत 1.20 सांगेले.
1.20.
1.20 सांगना है.
हा.
80,000 में सुनना है.
180,000पर्यंत द्यायचे.
हाँ.
90,000 रुपये किंमत सांगायची, 80,000 तक जर कोई गिरेगा तो दे देंगे. मतलब नाम क्या बोला आपका?
प्रकाश.
प्रकाश पावरा क्या?
हाँ.
मित्रांनो, प्रकाश पावराची जोडी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, 1,20,000 रुपये किंमत सांगायची आहे. 80,000 रुपयापर्यंत जर कोणी गिराईक आलं तर त्यांना ते बैलजोडी विक्री करून टाकतील मित्रांनो ते. तसंच खरेदीसाठी त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका शेतकरी बांधवांनो. बघा मित्रांनो, बाजार वगैरे एकदम मोठा बाजार आहे मित्रांनो. वैजापूर बैल बाजार भरलेला आहे. स्पेशल मी तुम्हाला गावठी जातीच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे.
बघा मित्रांनो, एकदम चांगली जोडी मित्रांनो, गावठी आपलं ठेलारी जोडी मित्रांनो. हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघू शकता. काय किंमत आहे दादा हिची? किंमत काय? 80,000 आहे क्या? कितने दात आहे? दाताला पूर्ण झाले क्या? ऐसा आहे क्या? हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में. नाव काय तुमचं? खेमसिंग पावरा क्या? मोबाईल नंबर खेमसिंग भैया बोलो. संपूर्ण इथं आदिवासी भागातील शेतकरी येत असतात मित्रांनो बैलजोडी खरेदी विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम आल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. तसं आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान. शेतकरी बांधवांनो, छोटे गोरे मित्रांनो, यांची पण माहिती मी तुम्हाला देणार. किती किंमत आहे? किंमत किती आहे? 50. चालू आहे काम में? गाडा में चालू आहे?
गाड़ा में नहीं।
शेतकरी बांधवांनो, मी विचारलं त्यांना गाडा वगैरे चालू आहे का म्हटलं, ते पहिले हो म्हणत होते. मी नम्मन व्यवस्थित विचारलं त्यांना आपली भाषेत, तर म्हणे गाडा वगैरेला चालू नाही. सिखाना पडेगा क्या?
नहीं, आउट में चलेंगे, गाड़ी में सिर्फ नहीं जूते नहीं।
आउट हाँ, ऐसा है क्या? जुपेल नहीं है? ऐसा क्या? नाम क्या है तुम्हारा?
शांताराम, शांताराम.
शांताराम पावरा. मोबाईल नंबर है शांताराम भाऊ?
पावरा नहीं रे, बारेला.
बारेला है क्या? मोबाईल नंबर है?
मोबाईल नंबर ते काही नाही.
नाही आहे क्या? ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्ही जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर किंमत विचारू. किंमत किती आहे?
50.
50 आहे का? ऐसा आहे, ठीक. मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगायची या छोटे छोटे गोरांची. खरेदीसाठी त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करा. बघा मित्रांनो, इथं जे काही शेतकरी वगैरे आले असतील त्यांच्या पण मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ आजच्या खूप छान होणार आहे.
वो देख, यहाँ देखी ना यार,
बघा मित्रांनो, एकदम चांगली जोड आहे.
वो जो थे सामने से दपड़ायल थोड़ी थी। हाँ, सब अच्छा से वो तो देखी जाए कहाँ रहा नहीं रही।
चालू आहे कामाला संपूर्ण?
नहीं है चालू,
कामाला चालू नाही का? शिकवावं लागेल का?
सिखाना पड़ेगा।
असं आहे. बघा मित्रांनो,
हाँ, ये चार दांत, वो छह दांत।
चार दात छे दात आहे क्या?
हाँ, सिखाना पड़ेगा।
ऐसा है क्या? कीमत किती है फिर?
इनकी 85।
85 की कीमत है क्या? हो जाएगा कम ज़्यादा?
हो जाएगा।
ऐसा क्या? नाम क्या है तुम्हारा?
मेरा नाम है राजेश।
राजेश बारेला का? मोबाईल नंबर राजेश दादा?
नंबर ही नहीं रखता यार, बंद करते।
नंबर रखते नहीं क्या? टावर का प्रॉब्लेम रहता है एमपी में.
हाँ, टावर हमारे यहाँ उखाड़ के ले गए चोर।
मित्रांनो, ऐसा क्या? मित्रांनो, एमपी भागातील म्हणजे जे काही असं चोरटे असतात ते टावर वगैरे घेऊन गेले म्हणे. 85,000 रुपये किंमत ही जोडची मित्रांनो. खरेदीसाठी एक वेळेस कॉन्टॅक्ट करा त्यांना. बघा मित्रांनो, चांगली जोड आहे, गोरे मित्रांनो, शिकवावं लागेल म्हणे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, 85,000 रुपये किंमत आहे. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता तुम्ही. किती किंमत याची दादा?
1,10,000.
1,10,000. चालू आहे का आम्हाला?
चालू है.
असं आहे का? किती दात आहे?
सहा दात.
हा.
सहा.
दोघं बी सहा आहे का? गॅरंटी राहील संपूर्ण. नाव काय तुमचं?
सेवा.
शेवा बारीला का?
हा.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर शेतकून याद नहीं.
मोबाईल नंबर आहे, आठवत नाही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर सेवा बारीला यांना येऊन जाऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. जोड बघा मित्रांनो, चांगली जोड आहे. तसंच म्हणजे आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.